जीव गेला तरी चालेल पण जनतेच्या भावनेशी बेईमानी करणार नाही, अण्णासाहेब दराडे. तुळजापूर विधानसभा क्षेत्रात अण्णासाहेब दराडे यांनी काढलेली चित्र यात्रा सध्या गावोगावी मुक्कामी फिरत असून रविवारी सकाळी वाघदरी आणि संध्याकाळी दहिटणा गुळहाळी करून शहापूर येथे मुक्कामासाठी पोहोचली होती. दिवसेंदिवस अण्णासाहेब दराडे यांच्या यात्रेला जनतेमधून प्रचंड प्रतिसाद मिळत असून गावचे नागरिक मोठ्या प्रमाणावर अण्णासाहेब दराडे यांना पाठिंबा देत असल्याचं चित्र निर्माण झालंय. दरम्यान नागरिकांशी संवाद साधताना अण्णासाहेब दराडे यांनी असं आश्वासन दिलंय की जीव गेला तरी चालेल परंतु जनतेच्या भावनेशी बेईमानी करणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास टाकून बघा, तुमच्या विश्वासाला आयुष्यात कधीही तडा दिला जाणार नाही. रविवारी संध्याकाळी अण्णासाहेब दराडे यांचा मुक्काम शहापूर येथे एका गोठ्यावर होता आणि त्याच ठिकाणी बोरवेलला त्यांच्या सहकार्यासह त्यांनी आंघोळ करून सकाळी नऊ वाजता शहापूर येथील नागरिकांशी संवाद साधला. शहापूर येथील युवक सतीश जाधव यांनी नवीन हार्वेस्टर खरेदी केलेलं असून त्याची पूजा अण्णासाहेब दराडे यांच्या हस्ते करण्यात आली. रविवारी आणि सोमवारी अण्णासाहेब दराडे यांच्या यात्रेतील सर्व सहकाऱ्यांसाठी जेवणाची व्यवस्था सागर भारत घुगे, गणेश अरुण नागरगोजे, नाना पाटील तसेच दादा शिलाजी घुगे यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.